नमस्कार मित्रांनो, मी गौरी महाजन आणि म म मराठीच्या आजच्या भागात तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आताचा माझा प्रश्न आहे की कुसुमाग्रजांच पूर्ण नाव काय? काही marathi मंडळी माझ्या आजूबाजूला आहेत, बघूया त्यांना या प्रश्नाचं उत्तर येतं का. चला काका नमस्कार, मी गौरी महाजन, मी मायबोलीकडनं आले आणि म म marathi नावाचा एक कार्यक्रम आहे आमचा. मी तुम्हाला काही सोपे marathi प्रश्न विचारणार आहे, तर तुम्ही प्रयत्न कराल की त्याची उत्तरं तुम्हाला येतात का?
हो.
तुमचं नाव सांगा.
शरद मांजरेकर.
अच्छा काका, मला सांगा कुसुमाग्रजांच पूर्ण नाव काय?
नाही, माहिती नाही. माहिती नाही.
कृष्णाजी कृष्णाजी वामन असं काहीतरी आहे.
काय एक्सप्रेशन आहेत.
काय ना?
नाही, म्हणजे असं आठवत नाहीये.
गिरिजा गिरिजा लेर असं काहीतरी.
कुसुमाग्रजांचं नाव काय?
नाही माहिती, खरंच नाही माहिती.
कुसुमाग्रज ते पण तो पण नाही माहित मला.
ते पण नाही माहीत, सॉरी. आम्ही खूप वीक आहोत ॲक्च्युली ह्याच्यामध्ये, म्हणजे marathi विषय आम्ही 10thलाच सोडला, त्यामुळे आता जास्त काय माहीत नाही.
वामन शिरवाडकर समथिंग आहे, आयडिया नाही आहे मला.
तू ट्राय कर.
मला पण नाही माहिती. विष्णू वामन शिरवाडकर.
अरे वा, विष्णू वामन शिरवाडकर.
कुसुमाग्रज विवा शिरवाडकर.
विवा शिरवाडकर.
विवा शिरवाडकर.
विवा शिरवाडकरांचं पूर्ण नाव काय?
विष्णू वामन शिरवाडकर.
विष्णू वामन शिरवाडकर.
विवा शिरवाडकर.
अरे वा, कुसुमाग्रजांचं पूर्ण नाव?
विवा शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर.
आताचा आपला प्रश्न होता की कुसुमाग्रजांचं पूर्ण नाव काय आणि त्याचं अचूक उत्तर आहे विष्णू वामन शिरवाडकर, म्हणजेच वि वा शिरवाडकर.